शुभ सकाळ मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग आहे आपला सव्वीसवा आणि सव्वीसवा ब्लॉग आज काय होते ते तुम्हाला बघायला भेटेलच. ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. बाय मित्रांनो, कशा आहात? आजचा ब्लॉग सुरुवात तर लेट केली आहे, पण बघूया काय होते आजच्या ब्लॉगमध्ये. आणि बघायला गेलो तर आत्तापर्यंत दोन वाजलेत आणि दोन वाजले तर चाललं आपला काम हळूहळू. आणि आलो स्टुडिओमध्ये आपण. तर थोड्या वेळात आज मस्त ऊन पडलेला म्हणून काम पण झालं आहे आपला, तर होऊन जाईल आता काम तर संपेल. आणि थोड्या वेळातच आपण आपण काम झालं की कुठेतरी बघूया, एक आजचा वेगळाच ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. जरासा आराम करतो मित्रांनो, आराम करून मग पुन्हा भेटतो ब्लॉगमध्ये. मित्रांनो आत्ताच उठलोय, जस्ट उठून बाहेर आलो पार्सल द्यायला. एक पार्सल दिलं आत्ताच जस्ट, पेमेंट दिलं त्यांनी. आणि आता मी चाललो आहे आळी आंबोलीमध्ये. तिथे गेल्यावर तुम्हाला भेटतो मी आळी आंबोलीमध्ये. आजचा दिवस सगळा कामामध्येच, कामाच्या शेड्यूल शेड्यूलमध्ये. आज कुठे गेलोच नाही आहे इकडे तिकडे. आता जातो आळी आंबोलीत, तिथे गेल्यावर तुम्हाला भेटतो. समोर दोन म्हशी बघू शकता, हे बघा. आणि अजून एक म्हैस आलेली आहे, सरतायत. आणि समोर ते काम चालू आहे, त्या मोपाड्यामध्ये टाकीचं काम चालू आहे आणि त्याच टाकीतनं मग सगळ्यांना पाणी येणार आहे. भरपूर मोठं काम चालू आहे. ही आहे मोपाडा वाडी आहे, शिंदेवाडी, शिंदेवाडी. आणि समोर तुम्ही बघू शकता स्मशानभूमी आहे. स्मशानभूमीच्या इथे पोरं खेळतायत भरपूर मजेत पाण्यामध्ये. वरनं डोंगरावरनं पाणी येतो आणि ही स्मशानभूमी आहे मोपाड्याची. तिकडे पाण्याची टाकी आहे. आणि आपण आता या कच्च्या रस्त्याने चाललोय. बघा रस्ते किती खराब आहेत. अशा रस्त्याने आपल्याला रोज जायला लागतोय. गाडीचा भरपूर गाडीला प्रॉब्लेम होतोय बघायला गेलं तर. आळी आंबोलीमध्ये आलोय आपण, बघू शकता दोन वडाचे झाड आहेत. रविवारी या, रविवारी लो तो गणपतीच विचारतोय. आपला स्टॉल चालू होईल एक संडेपासून, रविवारपासून. सगळ्यात भारी जीवन यांचंच आहे बघा. कुत्रे झोपले त्यांच्याबरोबर एक साथ झोपलाय, फुल मजा आहे. असं एकदम निवांत झोपला, काही गरज नाही. खाल्ला पिल्ला, दारू पिलेत, एकदम एन्जॉयमध्ये झोपला बघा. दिवसभर नव्हता पाऊस, आता पाऊस पडायला लागला बघा, बघू शकता तुम्ही. परत पाऊस आलाय, थोडा नाही जोरात, पण बारीक बारीक पडतोय. भरपूर पाऊस आहे.
गाईज बघू शकता, सकाळपासून ऊन होता आणि आता फुल पाऊस पडलेला आहे आणि पावसात पूर्ण वल्ला वल्ला एकदम झाला मोपाडा मार्केट. आणि समोर कॉलेजची पोरं पण तुम्ही बघू शकता. आणि एक साईडला आता मी चाललोय टपरीमध्ये, पण टपरीमध्ये चाललोय कशासाठी? मला घ्यायचं हॅपीडन. मला इच्छा झाली हॅपीडन खायची, म्हणून मी आलोय टपरीमध्ये. अशोक अण्णाचा हे पद्माची टपरी आहे. इथं आता आपण हॅपीडन घेऊया. आपण गेलेलो हॅपीडन घ्यायला, पण आपल्याला हॅपीडन नाही भेटले, तर बूमर भेटले, बूमर घेतले. हे बघा, याला बघू शकता तुम्ही, बूमरवरती काम चालवलं आहे. चला, बूमर तर बूमर, जाऊया आपण आता परत आपल्या जागेवरती बसायला. आता आपण दिव्यांवाल्याकडे गेलेलो आणि त्यांच्याकडनं केस एकदमच चपटीवर. भरपूर उशिराने आम्ही बाहेर निघलोय, पाऊस होता त्यामुळे मोपाड्यात आता आलोय, बघू शकता. आणि फुल पब्लिक आहे मोपाड्यामध्ये, कारण की सगळेजण जॉबवरनं घरी सुटलेत आणि जो तो भाजी बिजी घेतोय. आता कसं श्रावण चालू झालाय, तर जास्त भाजीवाल्याकडेच लोकांची गर्दी दिसते. तुम्ही इथं बघा, इथं आळूची भाजी आहे आणि आज सगळ्या हिरव्याच भाज्या आहेत. आता शेती म्हणजे बघायला गेलो तर आपण मार्केटमध्ये सगळ्या हिरव्याच भाज्या बघायला भेटतील पावसामुळे, आणि भारी भारी भाज्या भेटतात आपल्या इथं. आणि आता आम्ही चाललोय, असंच फिरतोय, तुम्हाला पण दाखवतो काय काय मार्केटमध्ये आज.